शुभ सकाळ मित्रांनो, आज तिसरा दिवस आहे आणि काल रात्री आम्ही 5ला घरी आलो आणि झोपलो आणि आत्ता सकाळी 12 वाजता उठलो आहे, 11-12 वाजता. आता नाश्ता केला आहे, आता चाललो आहे मामाकडे, कारण की आज गणपती विसर्जन आहे, त्यामुळे आणि गणपती विसर्जनासाठी घरी परत यायचं आहे आम्हाला. तर चला ठीक आहे, भेटू आता तिकडे मामाकडे. आता आत्याकडून निघालो आहे परत, आता मामाकडे चाललो आहे आणि ते पण खोबरं खात खात. हे गावातलं एकमेव दुकान. चला बघा, नारळीची झाडं, आंब्याची पण, आणि एक म्हणजे पेरूचं पण झाड आहे इथं. पेरू कदाचित नाही आहेत, हाय पण छोटे आहेत अजून. दिसत आहेत का तुम्हाला? नसतील दिसतात तरी बघतो मी, ट्राय करतो. दिसतात का तुम्हाला? हां हां, हे दिसतंय का तुम्हाला? बघा इथे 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 2-3 सापडतील तुम्हाला. हा बघा. चल ठीक आहे, आता परत जायचं आहे घरी. हा आमचा घर मामाचा. हे बनवलं, मस्त बनवलंय. हे बघा फॅनची हवा खाते. मित्रांनो, हे आमचं घर आहे मामाचं. आता इथून डायरेक्ट आता चाललो आहे आम्ही घरी. हे आहे मंदिर. हे बघा शेत. हळूहळू चला.
चला निघूयात. मित्रांनो, मामाकडे येऊन 2 तास झाला. आता घरी गणपती विसर्जनाची तयारी चालू आहे, तेच आता दाखवतो. हो हो,
आला का रे?
हा आला आला बाबू दादा आला.
हा.
आला आला.
बघ, तेच सांगितलं होतं. त्याची पण टाक, त्या दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव नागाचित नाही ना कुणाचा?
हे कुणाचा नारळ अजून नाही ना काय? झाले झाली झाली हा.
हा, महाराजा सालाबाद प्रमाणे तुझी सेवा केलेली आहे. याच्यामध्ये कळत न कळत चुकून काय जरी कुणाची जरी चूक झाली असेल तरी माफ कर आणि आपला नारळ हातभेटीचा ठेवलेला आहे, मान्य करून घे आणि सर्वांना सुखाची सांभाळ. शिव हर हर गणपती बाप्पा
मोरया मोरया.
मंगलमूर्ती. हा, गणपती बाप्पा मंगलमूर्ती. गणपती चालले गावाला चैन पडेना. मंगलमूर्ती.
थांबा थांबा थांबा, उभं राहू दे मला.
देवाच्या ह्याला हात लाव.
थांबा. या इकडे, इकडे बघा. ए, इकडे बघा.
बाई.
गेला.
वादळात सापडली.
माझी वादलान सापडली नाव रे, तुझ्या किनारी आहे माझा गाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, आम्हाला धाव रे.
बॅग पण
पाण्यात म्हणजे पाण्यात चाललंय ना विसर्जन.
चाल ना, हो ना पुढे.
अरे मला गुलगुले होत आहे असं बोलते.
जाऊ नये.
ए, ए, इथं.
बोला ए.
गणपती
मोरया
जाईल तिथं हात ठेव, हात ठेव, हात ठेव, हात ठेव, हात ठेव, हात ठेव तिथं त्या कोपऱ्याला ठेवलंस.
मोरया.
हा थांब. हे वरती उचल.
ए आता व्हिडिओ मोबाईल दे, पाणी उडवायचं, पाण्यात उडवायचं.
चल, ह्या साईडची माती काढ आता. मागणं गेले. हा पुढची पुढची पट्टी काढ. पाणी भर, पाणी भर अगोदर.
दिसतोय म्हणून म्हणलं.
हो हो, थांब, भरून दे त्याला उतरू दे. आणि त्याला उतरू दे का नाही, थांब.
तिथं करत केला होता ना खड्डा तुम्ही?
गणपती बाप्पा विसर्जन झाले आहे. आता आम्ही आता चाललो आहे आता घरी. देवा आमचा काही चुकला माकला असेल तर माफ करा. चला हा, सगळे सगळे आता चाललेत घरी. आता आम्ही घरी चाललोय. एक गोष्ट सांगायची तुम्हाला, तर ती बघा ही आहे. तर ही पाटावर जी वाळू घेतली आहे ती आहे ना,
ही वाळू आहे ती आपण देव जिथं आपण आपला बाप्पा विसर्जन करतो तिथली आहे. आणि कोकणात ही वाळू का घेतात? कारण का काय काय जण तवशी लावतात, काकड्या तवशी अजून कारली आजूबाजू करतात आणि ही वाळू अशी फेकतात, म्हणजे ते भात चांगला येतो असं पूर्वी म्हणायचीच लोक, म्हणून आम्हाला माहिती असा तिचा हे आहे, म्हणून ही वाळू घेतात.
हां तुम्हाला आता कळलंच असेल की का घेतात ती वाळू, म्हणून आम्ही घेतली. आता ती घरी घेऊन जायची. आणि हा प्रसाद खातोय, मला देत नाही, म्हणतोय की तुटत नाही, आणि आवाज काढा कड काढतोय. ते बघा सगळी मंडळी चाललीत आता. ठीक आहे, आता तुम्हाला घरी गेल्यावर भेटतो. हां ठीक आहे मित्रांनो, आता आमचे फोटो बिटो काढून झालेत, आता आम्ही चाललोय घरी. हे बघा तुम्हाला दाखवतो नंतर. ए अरे मस्त आलाय, शंभर आलाय. तुम्हाला दाखवतो नंतर, मी पण आताच बघितला फोटो. ठीक आहे, गणपती बाप्पा मोरया. चला
ठीक आहे, खूप काही काही केलं आहे ते तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसेल. तर आमचं काही चुकलं वाकलं असेल तर आम्हाला माफ करा गणपती देवा. आणि या ब्लॉगचा एंड मी इथंच संपवीन कदाचित, नाहीतर घरी गेल्यावर संपवीन. ठीक आहे, घरी गेल्यावर भेटू आपण. बाय. मित्रांनो, आता आमची महत्त्वाची मीटिंग झाली आहे. आता सगळे हां, आणि चांगल्या प्रकारे विसर्जन पण झालं आहे गणपती बाप्पाचं. आणि खुशी खुशीने आता सगळे हां बॅगा पण भरायला लागलेत आणि आपापल्या घरी जायला लागलेत. आणि ह्याची एक तर चड्डी हरवली.
तुम्हाला भेटली तर कमेंट करा.
काय कलर सांग, कलर सांग, नंबर सांग.
85 नंबर आहे आणि
त्याला कलर माहित नाही, जाऊ दे सोडून द्या.
मला मस्ती बघतोय. याची कंबर दाखव, याची कंबर दाखव.
बर, कुणाला काय दोन शब्द बोलायचे असतील?
मला दोन शब्द बोलायचे आहेत.
ए थांब, नको नको, चला चला
कधीपासून तोच चाललाय.
मुतून झोपा. ए बोला बोला, कोणाला काय बोलायचंय?
खुर्ची आणली आहे, त्याच्यात माझा रिमोट आहे, घरात आणून घे.
दोन वहिनी काहीतरी बोलत होते, त्या वहिनी बोला. तुमचं म्हणणं काय आहे, तुमचा मुद्दा काय वहिनी, बोला लवकर. हा हा बरं, सगळ्यांचं आता बोलणं चालणं सगळं नीट झालेलं आहे.
तिसरीचा नंबर आहे का?
ए थांब ना, ब्लॉगचं एंडिंग करते. ठीक आहे, आता या ब्लॉगचं मी एंडिंग इथंच करत आहे असं जाहीर करतो.